KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम शहरातील फुकटे परिवाराच्या वतीने आयोजित डॉक्टर मुकुंद महाराज गोंदीकर यांच्या मधुरवाणीने चालू असलेल्या श्रीमद भागवत कथेच्या कथनानुसार दिनांक वीस वार सोमवार रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा, दहीहंडी व श्रीकृष्णाने आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचललेला प्रत्यय स्वरूप आजच्या कथेतून संपन्न झाला. श्रीकृष्ण जन्मानंतर पुतना मावशींची कहाणी, भगवान श्रीकृष्ण यांच्या बालक्रीडाबाबतची माहिती आजच्या कथेत संपन्न झाला. या प्रसंगी कथेनुसार विविध घटनेचा हुबेहूब प्रत्ययाचा देखावा रेखाटण्यात आला. या प्रसंगी मुरूम शहरातून भाविकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे.
हलवी यशोदा सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षियली सुरवरी गरजती जय जयकारी बाळा. विश्वव्यापका यदुराया नेता करिवा सकला तुझवरी पुरवृंदी करुणिया अर्पिली निज काया बाळा. गरजते बोले सत्वर सांगे जन्मांतर कृष्ण परब्रह्म आचार अथवा तो अवतार बाळा. कुलभूषणा श्रीनंदनंदना लीला करे बाळा मनमोहना आनंदा कृष्णा बाळा जो जो बाळा जो जो बाळा जो जो. गोपाल कृष्ण भगवान की. सर्व गोपिका आता आनंदानं नाचू लागले, एकमेकीवर गुलाल उधळू लागले, आनंदानं देवाच्या जन्माचा उत्सव साजरा करत आहेत.
सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीमन्महागणाधिपतये नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति श्याममंगलं तेषां हृदयस्थ भगवान् मंगलानि तन्मणे. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भवति ध्रुवा नीतिर्मतिर्मम सर्वेषु वाञ्छकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः देवादिसंसरस्वतीं ब्रह्मेशानो जनार्दनम्. हात जोडून नमस्कार करा पाच वेळा. ओम श्री लक्ष्मी नारायणाभ्यो नमः, उमा महेश्वराभ्यो नमः, सती पुरंदराभ्यो नमः, वाणी हिरण्यनाभ्यो नमः, माता पितृभ्यो नमः, इष्टदेवतेभ्यो नमः, कुलदेवतेभ्यो नमः, ग्रामदेवतेभ्यो नमः, स्थानदेवतेभ्यो नमः. अस्मिन् कुलदेवते नमो नमः. श्री गोपाल कृष्ण गोवर्धन गिरिधर देवतेभ्यो नमो नमः. ध्यायामि ध्यायनं समर्पयामि. हातामध्ये सगळेजण दोन दोन तांदूळ घेऊन फक्त सावकाश इथं प्लेटमध्ये टाकायचं, खाली ह्याच्यावर पडतील असं टाकायचं नाही. सगळेजण उठा, ते तांब्याजवळ घ्या, फुलानं थोडं पाणी टाका त्याच्यावर. ओम ध्यायामि ध्यायनं समर्पयामि, आवाहयामि, आसनं समर्पयामि, पदयोः पाद्यं समर्पयामि, हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि, निर्माल्य स्नानं समर्पयामि. विले वरून चढवा, फक्त सगळेजण त्याला हात लावू नका, त्याच्यावर किरीट पडतंय काहीतरी हे होतंय. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि, निर्माल्य स्नानं समर्पयामि, विलेपनार्थे चंदनं दवनि हरिद्रादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि, कुङ्कुमद्रव्याणि समर्पयामि, अलङ्करणार्थे अक्षतानि समर्पयामि. सेवन्तिका बकुलचम्पकपाटलाब्धे पुन्नागजाते करवीररसालपुष्पैः बिल्वप्रवाल तुलसे. सगळेजण हात लावून थोडं सावकाश घाला. बिल्वप्रवाल तुलसे दलमाल्यदाने त्वां पूजयामि जगदीश्वर वासुदेव. पुष्पमालां समर्पयामि. आर्या वनस्पत्यरसो धूपगन्धाद्योगन्धोत्तमम् अग्र्यः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिक्रियतां. धूपानान्तर्गत दीपं दर्शयामि. यथा औषधाः नैवेद्यानि समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अमृतो अभिध्यानमदित्वाः नैवेद्यानि प्रतिक्रियताम्. ओम हस्तप्रक्षालन मुखप्रं करोद्वर्तनार्थे चन्दनं गीतं धने छत्रं धने चामृतने पूगे फलताम्बूलानि समर्पयामि. सुवर्णपुष्पांजलि दक्षिणार्जने मंगलमहानीलाञ्जन दीपं. इकडून थोडं थोडं आरती करून तिकडे घ्या सगळेजण, थोडं थोडं वाळून. कस्तूरे तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले देवो करे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.